आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
जुने नाशिकमधील चौक मंडईतील नुरी चौक परिसरात दोन भंगार गोदामासह एक वाहन बाजारातील पन्नास वाहनांना तसेच तीन घरांना आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सोमवार बावीस एप्रिल रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास लागलेल्या या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेच्या विविध विभागातील अग्निशामक दलाच्या नऊ बंबांनी प्रत्येक तीन फेऱ्या करीत सत्तावीस फेऱ्यांमध्ये या आगीवर नियंत्रण मिळवले. जुने नाशिक भागातील उमर शेख यांच्या मालकीचे महाराष्ट्र वाहन बाजाराला आज सकाळी सात वाजेच्या सुमारास आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे समजते. अग्निशामक दलाने तातडीने धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. रात्रीच्या सुमारास वाहन बाजारामधील चार्जिंग असलेल्या वाहनांना बॅटरी चार्जिंग करण्याचे काम सुरू होते. त्याचवेळी चार बॅटऱ्यापैकी दोन बॅटऱ्याचा गरम होऊन सकाळी अचानक स्फोट झाला. त्यामुळे वाहन बाजारामध्ये ही आग पसरली आणि बघता बघता पेट्रोल असलेल्या गाड्या देखील या आगीत भक्ष्यस्थानी पडल्या, असे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. ही घटना कळताच स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाला कळविले. तसेच चौक मंडई परिसरातील नागरिकांनी देखील मदत आणि बचाव कार्य सुरू केले होते. मात्र ही आग इतकी भीषण होती की त्यावर नियंत्रण मिळवणे कठीण जात होते. सुमारे दोन अडीच तास आटोक्यात आणण्याचे काम सुरू होते. पाठीमागे असलेल्या तीन घरांचे देखील मोठे नुकसान झाले. वाहन बाजाराला आग लागली. त्यानंतर शोहेब शेख यांच्या अशरफी स्पेअर पार्टच्या दुकानाला आग लागली. तसेच एजाज शेख, खैरुन्निसा, हनीफ सय्यद यांच्या दोन्ही घरांना आग लागली. जहीर शेख यांच्या घराचे मोठे नुकसान झाले. नुरी चौक या भागातील जुल्फिकार शेख यांनी अग्निशामक दलाला कळविले होते. शिंगाडा तलाव मुख्यालयात तीन बंब आणि नाशिक रोड, पंचवटी, सिडको, सातपूर विभागातील केंद्र प्रत्येक एक बंबाच्या तीन फेऱ्या झाल्या. शिंगाडा तलावाचे मुख्य आधी अग्निशामक अधिकारी संजय बैरागी, केंद्र प्रमुख दत्तात्रय गाडे, लीडिंग फायरमॅन किशोर पाटील, संतोष आगलावे, राजेंद्र मोरे, अनिल गांगोडे, घनश्याम पिंपळ, प्रदीप बोरसे, प्रदीप परदेसी, इसा काझी, नाझीम देशमुख, गणेश गायधनी, शरद देटके, राजेंद्र खरजूल, बाळू पगार यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत जीवितहानी झाली नसली तरी मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
सकाळी साडेसात वाजता अ, नाशिक महापालिका मुख्य अग्निशमन केंद्र येथे वर्दी देणारे कुरेशी यांनी फोन करून तशी माहिती दिली तर जुन्या नाशिकमध्ये चौक मंडई येथे घरांना आणि गॅरेजला आग लागलेली आहे. त्याप्रमाणे घटनास्थळी आमच्या मुख्य अग्निशमन केंद्राचा पहिला ग- बंब घटनास्थळी रवाना झाला. जेव्हा रवाना जेव्हा झाला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे नाशिक मनपाचे पहिलं टर्नआउट दोन बंबांचा झालेला आहे. ज्यावेळेस कर्मचारी घटनास्थळी आले त्यावेळेस अ, त्या ठिकाणी वाहन बाजार आहे, म्हणजे ते काही वाहनांची विक्री करणाऱ्यांचं ते गॅरेज होतं. त्याच्यामध्ये असंख्य असे वाहने होते. त्या वाहनांपासून ती आग चालू झालेली. जेव्हा आग लागली, माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यामध्ये पेट्रोल असेल तर पेट्रोलमुळे ते एक्सप्लोजन झालेलं आहे. तर ते गाडीचं पेट्रोल संख्या विचारात घेता आगीची प्रमाण वाढल्यामुळं ते बाकीच्या बाजूला जे काही चप्पलचं गॅरेज असेल, चप्पलचं गोडाऊन असेल किंवा मागचे जे चार घरं आहे, तर ह्या आगीमुळं ते चार घरं त्याच्या कॅच झालेले आहेत. बाजूचं वाहन बाजार, जे वाहनांना आग लागली त्याला खेटूनच भिंतीला भिंत लगत असल्याने मागच्या बाजूने ते घरांना आग कॅच झालेली आहे. तर हे लक्षात आल्यानंतर त्वरित आमच्या जे पहिल्या टर्नआउटला कर्मचारी अधिकारी होते त्यांनी लगेच आपल्या नाशिक महापालिका मुख्य अग्निशमन केंद्राला कळून इतर सर्व केंद्राची मदत घेण्यात आलेली आहे. आपल्या साही केंद्राचे बंब घटनास्थळी काम करत आहे. आग आटोक्यात आलेली आहे. साधारणतः याच्यामध्ये ते टू व्हीलरचे जे आहे हे पूर्ण जळालेलं दिसून येत आहे.
किती बंब आले सर?
आपले अग्निशामक दलाचे सहा केंद्राचे नऊ बंब या घटनास्थळी काम करत आहे. आग कंट्रोलमध्ये आलेली आहे. आणि आगीचं कारण आज सध्या सांगू शकत नाही, पण जेव्हा आम्ही ते अ, त्याचं इन्स्पेक्शन करू, त्याची पाहणी करू, मग ते आगीचं कारण सांगता येईल.
कारण काय आगीचं लागण्याचं? एमएसईबी ला काय पत्र?
नाही, त्या संदर्भात आम्ही त्याची माहिती घेतो नेमकी त्यावेळेस शॉर्ट सर्किट झालं किंवा एम एस सी बीचा काही प्रॉब्लेम आहे का. एम एस सी बीला आम्ही तसं पत्र देऊन माहिती घेऊ, ती चौकशी, त्याची सगळी माहिती घेऊ आपण.
लोकांचं म्हणणं आहे वार तुटलेली.
माहिती घेतल्यानंतर त्याच्यावरती बोलता येईल आपल्याला.
AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.